राज्यमंत्री शंभूराजे देसाई यांनी राज्यातील कंत्राटदारांना महत्त्वाचं आवाहन केलं आहे. त्यांनी प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यावर भर दिला असे निर्देश दिले. सरकारी योजनेअंतर्गत सुरू असलेल्या विविध विकास कामांमध्ये दर्जेदार काम होणे गरजेचे असून गुणवत्तेवर कोणतीही तडजोड सहन केली जाणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले. त्यासोबतच निधी वाटप, थकबाकी आणि नव्या प्रकल्पांसंदर्भात कंत्राटदारांच्या अडचणीही जाणून घेतल्या. राज्य सरकारकडून वेळोवेळी मदत केली जाईल, मात्र काम वेळेत आणि पारदर्शक पद्धतीने पूर्ण होणे अत्यावश्यक आहे असा संदेश त्यांनी दिला.
काही ठिकाणी स्पिलओव्हर हा राहिलाय जास्त ह्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु तरीसुद्धा ज्या काही लोकांची कॉन्ट्रॅक्टर लोकांनी कामं केलीत, विकासाची असतील किंवा कसल्या कामांची असतील आणि त्यांची देयकं बाकी आहेत, तर त्या अनुषंगानं तो स्पिलओव्हर हळूहळू कमी करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. माझं आव्हान राहील सगळ्याच यंत्रणांना, कॉन्ट्रॅक्टर लोकांना की बाबा त्याने अशा पद्धतीनं चालू असलेली कामं थांबवू नयेत. आवश्यकता असली तर सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या बरोबर मी स्वतः चर्चा करतो, पण हा स्पिलओव्हर नेहमीच राहत असतो, का याच वर्षी राहिला असं नाही, तो आपण पुढच्या आर्थिक वर्षामध्ये भरून काढत असतो.